आदर्श जीवनाचे रहस्य. माणूस जसा विचार करतो तसाच बनतो असं म्हटलं जातं, ते सत्यच आहे. विचार हा साचा आहे आणि जीवन ओली माती आहे. आपण जशा विचारांमध्ये मग्न राहतो त्याच साच्याप्रमाणे आपले जीवन बनते. आपण त्याच पद्धतीने वागू लागतो. आपल्याला त्याच प्रकारचे सोबती मिळतात. आपल्याला त्याच दिशेने माहिती, आवड आणि प्रेरणा मिळते. शरीर, परिस्थिती आणि जग हे आपल्या आंतरिक विचारांच्या आधारे निर्माण होतात. त्यांचे स्वरूप आपल्या श्रद्धेनुसार असते. आंतरिक विचार चारित्र्य आणि जीवन घडवतात. म्हणजेच चरित्र आणि जीवन पूर्णपणे विचारांवर अवलंबून असते. म्हणून मनुष्याने दररोज चांगला विचार करण्याचा सराव केला पाहिजे आणि दृढ निश्चय करून विचाराने, तत्परतेने आणि योग्य कृतीने हळूहळू सर्व वाईट प्रवृत्ती आणि अंतःकरणातील वाईट विचारांचा त्याग केला पाहिजे आणि सतत चांगल्या प्रवृत्तींचे आचरण करत राहिले पाहिजे. या कामात तो उत्तम लोकांच्या संपर्कात राहून, उत्तम पुस्तके वाचून, उत्तम गोष्टींचा विचार करून, उत्तम घटना पाहून, उत्तम काम करून आणि इतरांच्या उत्कृष्टतेचे कौतुक करून त्याचा अवलंब करून नेहमी श्रेष्ठ गोष्टींवर विश्वास ठेवून मोठे यश मिळवू शकतो. असे केल्याने तो दिवसेंदिवस अधिक मजबूत, श्रेष्ठ आणि बुद्धिमान होईल आणि त्याचे जीवन उज्ज्वल, शुद्ध, शांत, आनंदी आणि सुंदर होईल. अखंड ज्योती, जून एकोणीसशे बावन्न, पृष्ठ बारा तेरा. धन्यवाद.